मला दिली ती चुकलं माझ्या बापाचं.
काय चुकलं?
हम्म.
असली खराब जाळी दिली ती.
सोन्यासारखी लेख देऊन शिना फसला बाप माझा.
काय करावं, सोनं तेवढं दिलं नाही, सोन्यासारखीच दिली.
लेख पण सोनं दिलं नाही.
हा, पण सोनं दिलं नाही.
सोन्यासारखी लेख देऊन अजून सोन्याची अपेक्षा होती.
आर सोन्याची किंमत माणसासंग येत नसती. सोन्यासारखं म्हणायचं आहे, ती शब्द वापरायचा आहे.
सुधारली बस नीट बोलत जावं विस बायकोला विस. एवढं बायको दिवस ना रात्र कष्ट करते, एवढं काम करते प्रेमानं.
पण शालूतनं जोडा बायको एकदा झाणती. नमस्कार मित्रांनो, तुमच्या कविता ताई चालू आहे. सकाळ सकाळ स्वयंपाक बनवायला लेकरं आता डबं बांधून गेली बघा शाळेला. आणि काय जर केलं तर कविता ताईचा महालक्ष्मीचा राडा काय उरक नाही बघा. किती बी करा, किती बी काम माग शिल्लक हायच. आणि कविता ताई तुमची माझ्याकडे नुसतं रागानं तांबरून बघती. कविता ताई म्हणून तिथे असला राडा इथं म्हणजे पसारा जास्त पडलाय, तुम्ही व्हिडिओ काढू नका. तरी पण म्हणलं का होतंय, तू काय काय करते काय काय नाही दाखवलं पाहिजे, कसं कसं करते. औ हा, तर आपण जरा समोरनं बघूया काय केलंय राव हे तुम्ही.
बरोबर आहे.
सगळं घेतले तिथं मांडाळ मांडून ठेवलंय, सगळ्या घरातनं भांडी चुंगडी पिठाची गऱ्याची मैद्याची, आणि तिकडं तोंड करून हसाय आम्हाला काय याडफीड लागलंय का?
बसा राडा पडलाय सगळ्या.
ग बसा की राडा पडलाय, मग आवरायचं कोण?
आता शंकरपाळ्याचं मळलं, परत कणिक मळली, भाजी बनवली, लगेच दूध आटवा ठेवलं, गुलाबजामुन बनवायचं होतं.
तिकडं तिचा स्वयंपाक करायला चालू आहे, इथं दूध आटाय चालू आहे, इथं ही पिठी साखर आहे, आणि हे बघा इथं मळून ठेवलं ही शंकरपाळ्या.
सगळे कामं सांगाय. शंकरपाळ्याचं करायचं आहे की लगेच गुलाबजामुन करायचं, पाक करायचं ठेवायचा.
काय बघा बेतावर बेत बेतावर बेत, नुसतं सरप्राईजच आहे. पण खायला काय आपल्याला अजून दोन दिवस काय भेटत नाही, कारण निवद महालक्ष्मीला ठेवले शेवटी बायमा म्हणली काय खायचं नाही.
हम्म. बरोबर आहे. चुकीचं काय आहे सांगा मला.
मग तुमचा पळपुट लय मोठा आहे अहो.
घेतलं दोनशे नाही ह्याच्यावर पण लागते ते काय होते
नाही करते ती, मी बघितलंय ती, त्याचा विषय नाही. पण आता किती जरी मोठा चपाती लाटली तर पळपुट मोठा लाटच आहे हो.
राडा लय होत. हम्म किती पण लाटा
पण तव्याच्या मापनच करा बरं का.
त्यावेळेसच माटणं करायचं आहे. तुम्ही काय हात लावायला लागले? एक तर सकाळ धरणं माझं काम का कुठलं कुठ करून कुठलं ठेवू माझे मला कळना. एवढं काम झालंय मोठं.
नाही बरं का, खरंच तिच्या मागं भरपूर काम आहे. कारण कसं आहे, सण आलाय आता दोन दिवसावर, रविवारी यायचे त्या गौरी, आणि ती येस तर परत हिला जरी एक दोन दिवसात करायचं म्हणलं तर हिच्या उरलोड होतोय, त्या तिला आहे कमरेचा त्रास. हिनं तर काय काय करायचं त्यातनं बी प्रयत्न करून होता होईल एवढं एक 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 वस्तू का नाही अगोदर बनवायला लागली आहे. तरी पण हिच्यानं राडा काय घरातला हट नाही. आता मी म्हणतोय म्हणून हळूहळू एक एक उचलून ठेवते, तेवढंच ठेवते आणि हाय असं चालू आहे.
भुका लागली काय मला, अजून देवपूजा करायची आहे.
गणपती बाप्पांची आरती करून
देवपूजा करायची आहे अजून, मग जेवायचं आहे.
माझं पाहिजे. पोरं गेली बाप्पाची आरती करून शिना. देवपूजा माझ्याशिवाय कोण करत नाही, त्यामुळं मला देवपूजा केल्याशिवाय कुठलं काम सुचत नाही. जेवायचं तर नाही, नुसतं चहा पिते बरं का, पण डबा लवकर करून दिलं कारण की दादूचा तास होतं. दादू आज लवकर गेलाय. मग म्हणलं बाबा जेवण खावणं कर आणि निवांत डबं घेऊन शिना जा. म्हणजे पोरं जेवून गेली ना, एकदा डबं घेऊन गेली का नाही मग टकुरीला काय ताण येत नाही, ताप होत नाही. त्यांना केलती मटकी.
मटकीन लाल भडक चपात्या द्या आपल्या तूप लावलेल्या. हो
होय होय तूप लावते तर तूप चपात्याला तेल लावले इथं कडे दिसतंय का नाही?
आज मी म्हणलं तूप संपलं काय की आपल्यातलं बी,
नाही तूप नाही आज लावलं,
कारण तूप चपातीला लावले घरातनं सगळ्यात तुपाचा वास सुटतो. आज काय वास आला नाही म्हणून मी हिला म्हणलं बरं का, नाही तुम्ही म्हणसाल ते आलंय त्या कढईतनं एवढं मोठं लावलेलं दिसतंय आणि असं कसं काय म्हणला तुम्ही.
नाही आज तूप लावलं नाही, कारण की कढईत तिथं तेल होतं, कुठं काढा आणि ठेवा, त्याच्यापेक्षा म्हणलं तर आता घेते द्याव हे पूजन शिना पराती
आव देव पूजून घ्या चालू हो तुम्ही जरा ही पसारा राडा जरा आवरा की.
रावायचं जाईल हो.
काय नाही बघा तुमची कविता ताई म्हणती तीच खरं म्हणावं लागल. एवढं मोठं घर असून कविता ताईला तुमच्या कमी पडायला लागलं.
कमी पडतंय आज, खोटं काय आहे, खरं ती हाय तीच आहे. कमी पडतंय म्हणून तर वराती कमी पडतंय कमी पडतंय, तरी पण तुमच्या डोक्यात शिरत नाही, त्याला काय करायचं तुम्ही?
मग अजून पत्र्या दोन खोल्या काढूया का?
पत्रा पत्र्याच्याच काढा, दुसरं काय करू नका तुम्ही.
नाही नाही पत्र्याचेच काढायचे हो, स्वस्त आणि मस्त. दुसरं काय करायचंय
तेच म्हणलं पत्र्याच्याच काढा, पण दुसरं काय बांधू नका, दुसरं काय करू नका. मला तर काय कळ नाही, काय करून काय नाही, काहीच कळ नाही, काय काहीच कळ नाही. तो पुरं आउट झालं माझं. आता ठेवते ही सगळं बांधून, घर ही घेते लुटून, मग देवा पूजायला सुचल. बांधून ही तसंच ठेवलं व जिथले तिथं. पुरगी ठुरगी असली म्हणजे पुरगी उचलून ठेवते जिथले तिथं. आपल्याला कसं आहे, आपल्यालाच करायचं ना, आपल्याला उचलून ठेवायचं जिथले तिथं.
मग आपण पोरगी आणूया.
पुरीच्या वर्षी आहे ती माझी लेकरं, मस्त सगळं करत राहते.
मग कशाला बोलते सकाळ सकाळ तू कुचक शॉट कशा पाय आणती?
मग तुम्ही काय होतं विस करू धरू लागा.
आवरा आवरा लवकर.
आवडती भांडी मांडती
आम्ही तर हिला म्हणतोय पातेल्यात पातेलं पातेल्यात पातेलं भरून ठेवत जा, म्हणजे त्याच्यावर फपुट येत बसत नाही. पातेलं काढलं की त्याच्या आतलं स्वच्छ पातेलं राहतंय. पण कविता ताईला काय वाटतंय माझ्या मांडणीला भांड्याचा असा ढीग दिसला पाहिजे,
त्या काय झालं तरी मी टिपत डब्यातनी मोठ्या मोठ्या भांडी ठिकाणी भरून ठेवले ती, वर जेवढं लागतंय तेवढंच ठेवलंय. काय फुफुट येतंय म्हणून लागणारी जे महत्वाची भांडी ती तेवढीच वर बघून घेतली, ती बाकीची सगळी बघा ठिक्यात बांधून शिना आत लागली.
तरी पण घरात फपुट येतंयच. आणि काय शिवण काम चालू केलं का काय जाळीला?
जाळी माझी लग्नातली आहे बहिणीनं तुटली व.
लग्नातली जाळी तुटली बघा कविता ताईची. म्हणजे काय तिच्या पप्पाने ती ब्रँड खराब दिला बघा.
तुम्ही जावा जावा.
हा लोकांच्या आयुष्य आहे तोपर्यंत भांडी जाते ती. काय ती दिलंय तारा सगळ्या निकाळल्या तिच्या.
अहो मला दिली ती चुकलं माझ्या बापाचं.
काय चुकलं?
हम्म
असली खराब जाळी दिली ती.
सोन्यासारखी लेख देऊन शिना फसला बाप माझा.
काय करावं, सोनं तेवढं दिलं नाही, सोन्यासारखीच दिली.
लेख पण सोनं दिलं नाही.
हा पण सोनं दिलं नाही.
सोन्यासारखी लेख देऊन अजून सोन्याची अपेक्षा होती.
आर सोन्याची किंमत माणसासंग येत नसती. सोन्यासारखं म्हणायचं आहे, ती शब्द वापरायचा आहे.
सुधारा बस नीट बोलत जावं विस बायकोला विस. एवढं बायको दिवस ना रात्र कष्ट करते, एवढं काम करते. मी आम्हाला
पण शालूतनं जोडा बायको एकदा झाणती रात्री. तिला मी काय म्हणत होतो की तू जी रेट सांगते ती व्यापारी ती रेट एकदम देते पैसे घालवती. रात्री हिनं माझं सहाशे रुपये वेस्ट घालवलं. आणि वरनं काय म्हणते, ज्यानं माझं लगीन केलं, ज्यानं चिठ्ठ्या दिल्या त्याला आता हुडकून काढावं लागेल. तो तो शालूतनं जोडा हाणला का नाही रात्री?
पाय पडू पाय पडू का
हा पड पाया. गणपती आले तर तू गणपती आल्यापासून पाया पडली आहे. हे बघा तुमची कविता ताई आता पाया पडायला लागली.
बस बोलू नका आता.
बस <clears throat> काय बोलायचं नाही.
आता आडवं तिडवं काय बोलायचं.
तर कविता ताईने तुमच्या झालेली चुकी मान्य केली बरं का, त्याबद्दल धन्यवाद, मनापासून आभार आणि thank you पण धरा की तुम्ही रात्री बोललेली चुकी तुम्ही कबूल केली. माझ्या संग लग्न करून तुमची काय चुकी झाली नाही का झाली? हा तर खरंच मित्रांनो आमच्या जीवनात भरपूर संकट आलंय, भरपूर म्हणजे भरपूर आलंय.
पण त्या संकटात ही बांधणी तुमच्या संग एवढं लक्षात ठेवा.
पण ह्या बादरीने मला साथ दिली बरं का,
दिली का नाही?
दिली, मी नाही म्हणत नाही, माझी साथ सोडली नाही.
काय काय काय
कसंही असू द्या, एखादी व्यक्ती काय म्हणते की नवरा खराब असला, पेताडा असला की संसार काय म्हणून करायचा. पण खरं संसार करायचं म्हणलं तर दटून राहिलं पाहिजे, आईबापाचं नाव कमवलं पाहिजे आणि खरं आईबापाचं इमानदार पिल्लू पाहिजे, तेव्हाच ते टिकतं.
ही इमानदार पिल्लू आहे.
आजकाल चांगले जागा असून तिथं पुरी नांदत नाही त्या.
आई बापाचं इमानदार पिल्लू आहे, ही जातीवंत आहे. म्हणून शिना आईचं बापाचं आणि त्याच्या वंशकुळीचं पण नाव मोठं केलंय, नुसतं आई बापाचं नाव मोठं केलं नाही.
नाव.